खोपोली येथे भारतीय रिझर्व्ह बँक वित्तीय समावेशन आणि विकास विभाग मुंबई प्रादेशिक कार्यालय वित्तीय समावेशन योजनांच्या संपृक्ततेसाठी शिबिर आणि पुनर्बांधणी शिबिराचं आयोजन महाराजा मंगल कार्यालय विक्रम साबळे फाउंडेशन यांच्या सहकार्याने करण्यात आलंय. या शिबिरामध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक नीरज निकम आणि मुंबई क्षेत्रीय भारतीय रिझर्व्ह बँकेचे कार्यालयाचे सुमन रे यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. या शिबिरातील उपस्थित बँकेच्या खातेधारकांना बँकेच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती देण्यात आली आहे. तसंच री केवायसी, पीएमजेडीवाय खातं, त्याबरोबरच रुपे कार्ड आणि नामांकनाचं महत्त्व, सामाजिक सुरक्षा योजना, डिजिटल फसवणूक जागरूकता या संदर्भात देखील बहुमोल मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांकडून करण्यात आलंय. भारतीय बँकेचे मुख्य महाव्यवस्थापक बँक ऑफ इंडियाचे सुनील कुमार शर्मा, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्य महाव्यवस्थापक दिनकर संकपाळ आणि बँक ऑफ बडोदाचे जनरल मॅनेजर सुनील कुमार यांच्यासह रायगड जिल्हा अग्रणीय प्रबंधक विजयकुमार कुलकर्णी, खोपोली परिसरातील विविध बँकांचे व्यवस्थापक व अधिकारी प्रबंधक या ठिकाणी उपस्थित होते.
मध्ये आपण अ, कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी अ, नियोजन केलं होतं आणि काय त्याचा उद्देश आहे, कशा प्रकारे लोकांपर्यंत त्याच्या त्याचा लाभ मिळतो?
आज जे शिबिर आयोजित केलं गेलं होतं ते भारत सरकारच्या वित्त आयोगा वित्त विभागानुसार जे निर्देश प्राप्त झालेले आहेत. एक जुलै ते तीस सप्टेंबरपर्यंत ऑल ओव्हर इंडियामध्ये जे कॅम्प घ्यायचे होते ग्रामपंचायत लेवलला, त्या अनुषंगाने आज खोपोलीमध्ये आजूबाजूच्या शाखांतर्फे एक शिबिर आयोजित केलं गेलं होतं. यामध्ये जवळजवळ बारा बँकांनी भाग घेतला. त्यामध्ये प्रामुख्याने जनधन खाते, ज्यांचं खातं नाही त्यांचे जनधन खाते खोलणे हा त्याच्यामागचा मेन उद्देश होता. त्याच्याबरोबर ज्यांचं खाते आहे पण ज्यांची केवायसी केलेली नाही, दहा वर्षानंतर जनधन खाते निष्क्रिय होतं, त्यामुळे सरकारी योजनांचा कुठलाही लाभ त्या लोकांना मिळत नाही. म्हणून लाभार्थ्यांची री केवायसी करणं, लाभ मिळायचा असेल तर री केवायसी करणं गरजेचं असतं. म्हणून री केवायसी बँकेत न जाता ग्रामपंचायत स्तरावरती री केवायसी करून घ्यायसाठी या लोकांना इथं पाचारण करण्यात आलं होतं. त्यांना खोपोलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याचबरोबर ज्या लोकांचे खाते आहे रेग्युलर चालू आहे आणि ज्या लोकांनी विम्याचा लाभ घेतला नाही, जनधन सुरक्षा योजना, सुरक्षा विमा योजना वीस रुपयामध्ये ॲक्सिडेंटल डेथ कव्हर होतो, तर त्यामध्ये बऱ्याच लोकांनी का वीस रुपये विम्याचा लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर जीवज्योती विमा योजना की चारशे छत्तीस रुपयामध्ये वर्षावर दोन लाखाचा विमा त्यात मिळतो, तर त्या लोकांनी आज शिबिरामध्ये चांगल्या प्रकारचे लाभ घेतला.